मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपण व्हिडिओ बनवत असतो आणि नवनवीन आपल्याला काही शेतकरी बांधव, काही कस्टमर आपल्या दुकानाला येत असतात. तर त्यातलंच म्हणजे आज चक्क मुंबईवरून आपल्याला एक IT engineer साहेब आपल्या दुकानाला भेट देण्यासाठी आलेले आहेत. सर्वप्रथम साहेब, मी तुमचं सहर्ष स्वागत करतो. आणि त्यांचे वडील असताना राहणार मंगळवेढा शिरनांदगी ह्या गावामध्ये, बरोबर? तर या गावामधून आलेले आहेत आणि ते पण मुंबईलाच होते आणि मुंबईला त्यांनी काही त्यांचा काही व्यवसाय असेल, बिझनेस असेल, त्या निमित्तानं असताना आज पुन्हा रिटायर झाल्यानंतर आपल्या गावाकडे त्यांनी शेती स्वतःची आहे आणि त्या शेतीसाठी त्यांनी ट्रॅक्टर खरेदी केलेला आहे. तर मित्रांनो, आपण त्यांची मुलाखत सविस्तर जाणून घेऊया. व्हिडिओला कुठं जाऊ नका, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि आपण नाव जाणून घेऊया. नमस्कार सर, नाव सांगा.
शिवाजी धोंडीबा कोकरे, राहणार शिरनांदगी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
काय कारण घडलं की मुंबईला किती दिवसानं होता किंवा कसं?
मुंबईला मी गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये होतो, जवळ 35 वर्ष तिथे सर्व्हिस केली. पण आता आपली स्वतः शेती आहे म्हणून मी गावी येऊन आलो, शेती करतोय. आता शेतीत करताना आता मजुरांची वगैरे जरा थोडी कमतरता भासायला लागली किंवा शेती करणारे कोणी भेटत नाही, कारण निसर्ग आता कमी जास्त होतच चाललाय, त्यामुळे शेती ही नुकसानी चाललेली आहे. त्यामुळे इतरांना दिले तरी ते नुकसान झालं तर ते पुन्हा करत नाही तशी कामं. म्हणून आपण स्वतःच काय जेवढं करता येईल तेवढं करायचं या उद्देशाने आपल्या छोट्या छोट्या कमी खर्चात जे उपलब्ध होईल ते हा ट्रॅक्टर होतोय म्हणून ते आम्ही घेतोय.
तर धन्यवाद. हा ट्रॅक्टर म्हणजे शेतकऱ्यांना दोन बैलजोडीचं काम करणारा, शेतीमध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या आंतरमशागतीची कामं, कोळपणीची कामं, रोटरने असेल, इतर कामं, अशी 34 प्रकारची कामं हा ट्रॅक्टर करतो. तर दुसरी गोष्ट अशी मला विचारायची की मुंबईला तुम्ही होता सर्व्हिसला, बरोबर? आज तुम्ही या ठिकाणी मंगळवेढ्यामध्ये शिरनांदगी गावामध्ये तुम्ही आला, ह्याच्यामध्ये भरपूर कंपनी आहेत ट्रॅक्टरमध्ये. आज तुमचा इथं मला वाटतं दुसरा हेलपाट आहे ट्रॅक्टर घेण्यासाठी, मग तुम्हाला हाच कस काय आवडला? म्हणजे
हा एक म्हणजे पहिली गोष्ट याची रुंदी जी आहे 2.5 फुटी आहे आणि तो ऊसाच्या सरीमधून वगैरे व्यवस्थित चालू शकेल आणि ते ऊसाचे कामं करता येतील आणि बाकीचे शेतीचे बी आपले जे बैलावर जे कामं होऊ शकतात ते कामं करता येतील, म्हणून हा छोटा ट्रॅक्टर आहे. आणि याच्याविषयी बऱ्याच लोकांनी सांगितलं हा चांगल्या प्रकारचा आहे, कमी खर्चामध्ये आहे, म्हणून मग हा आम्ही आपली सिलेक्ट केला.
मित्रांनो, 2.5 फुटी ट्रॅक्टर आहे. भारतामध्ये सगळ्यात छोटा ट्रॅक्टर 2.5 फुटी आणि ह्याची रुंदी पण वाढवता येते, 3 फुटी हा होतो.
आणि दुसरी गोष्ट असं सांगायचं, 20 HP ताकदीचा ट्रॅक्टर आहे, ताकदीला कुठंच कमी येत नाही. आणि त्यांच्यासोबत त्यांचंच चिरंजीव या ठिकाणी आलेले आहेत, ते IT engineer आहेत आणि मुंबईला लहानाचं मोठे ते झालेले आहेत. आता त्यांच्या तोंडून आपण ऐकूया की बाबा शेतकऱ्यांच्या मुलांनी तुम्ही आता सहकार्य केलं ह्यांना की वडिलांना ट्रॅक्टर घ्या किंवा असं करा, कसं वाटतं तुम्हाला?
नाही, मला खरंच खूप आनंद झालाय ट्रॅक्टर घेतोय म्हणून, कारण की आता मजुरी भेटत नाही, काय भेटत नाही, त्यामुळे वडिलांना त्रास होतो. मग ट्रॅक्टर घेतला मग ते जरा हेल्प होईल शेती करण्यासाठी, त्यासाठी खरंच आनंद होतोय.
मित्रांनो, मग अशी मी साहेबांना एक असं सांगितलं की जसं तुमचा एक लॅपटॉप आहे, तर ते इंजिनियर आहेत, लॅपटॉप शिवाय इंजिनियरचं कामच काय नाही, म्हणजे त्यांना जर IT क्षेत्रामध्ये असल्यामुळे त्यांना लॅपटॉप ही पहिलं काम आहे त्यांचं. तसं शेतीमध्ये पहिला म्हणलं तर ट्रॅक्टर आहे. आणि तिथून पुढं आता पूर्वी बैलजोडीनं शेतीची सगळे कामं होत होती, परंतु काळाच्या ओघामध्ये आता बैल राहिली नाहीत आणि शेतकऱ्यांना ते परवडत बी नाही बैल ठेवणं वगैरे, त्याला पाळणं म्हणा, म्हणजे त्याचं शेणघाण आहे, बाकीच्या गोष्टी आहेत, त्या वैरण काडी. तर मित्रांनो, मी बैल पाळू नका असं म्हणणारा माणूस नाही, परंतु काळाच्या ओघामध्ये बैल राहिली नाही ती, म्हणून साठी आधुनिक शेतकरी आधुनिक अवजाराकडे वळल्यानंतर आधुनिक शेती करण्यासाठी हा ट्रॅक्टर म्हणजे 2.5 कोटी आहे आणि सगळ्यात बेस्ट आहे. तर साहेबांनी सांगितलं की खरोखर शेतीसाठी हा ट्रॅक्टर त्या बापलेक या ठिकाणी आलेले आहेत आणि ट्रॅक्टर खरेदी केले. पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन करतो, सहर्ष स्वागत करतो. सर मुंबईवरून या ठिकाणी आलेले आहेत. वडील आता इथं जरी असले मंगळवेढ्याला, तर मुंबईवरून ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी खास वेळात वेळ काढून तर आज हे ठिकाणी ट्रॅक्टर त्यांनी खरेदी केलेला आहे. मित्रांनो, तसंच तुम्ही सुद्धा या आणि तुमच्या शेतीमध्ये छोटी काय तुमची शेती असेल त्या शेतीला आपले जे काही ट्रॅक्टर खरेदी करा की जेणेकरून आपण तो पैसा कुठल्या वायपट कामाला न घालवता आपल्या शेतीसाठीच आपण हा पैसा म्हणजे ट्रॅक्टरच्या रूपाने वापरतोय. निश्चितपणानं तुम्हाला शेतीमध्ये फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलून थांबतो. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.